या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. नवविवाहितांना हनिमूनऐवजी आयकर कार्यालयात माराव्या लागणार चकरा, तुम्हाला येऊ शकते नोटीस. तुळशीच्या लग्नानंतर देशभरात लगीनसराई सुरू होती. दोन हजार चोवीस वर्ष संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. मागच्या दोन हा- महिन्यात हजारो तरुण तरुणी बोहल्यावर चढले आहेत. गुलाबी थंडीत बहुतेक जोडपी आता हनीमूनला जाण्याच्या तयारीत असतील. मात्र काही जोडप्यांना लोणावळा खंडाळाऐवजी आयकर विभागातील कार्यालयात चकरा माराव्या लागणार आहेत. गेल्या नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यात देशातील विविध शहरांमध्ये भव्य विवाह सोहळ्यात कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले. ही लग्ने आता कर विभागाच्या रडारावर आली आहेत. यात बॉलिवूड कलाकार आणि सेलिब्रिटींनी सहभाग घेतलेल्या लग्नांचाही समावेश आहे. लग्न सराईत सात हजार पाचशे कोटींचा हिशेब नाही. ईटीच्या रिपोर्टनुसार आयकर विभागाने जयपूरमधील वीस वेडिंग प्लॅनर्सच्या ठिकाणावर छापे टाकले आहेत. गेल्या वर्षभरात या भव्य विवाह सोहळ्यांवर सात हजार पाचशे कोटी रुपये खर्च झाल्याचा आयकर विभागाचा संशय आहे, ज्याचा हिशेबच नाही. यामध्ये सरकारचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवण्यात आल्याचा संशय आहे. यामागे एक मोठी टोळी कार्यरत असल्याचेही समोर आले आहे. यात खोटी बिले, हवाला एजंट आणि मनी म्युअल अकाउंट चालवणाऱ्यांचा समावेश आहे. ही टोळी हैदराबाद आणि बेंगळुरू येथील भागीदारांच्या सहकार्याने चालवली जाते. यातून कोट्यावधी रुपयांचा व्यवसाय केला जात आहे. डेस्टिनेशन वेडिंग देखील रडारवर. जर तुम्ही देखील डेस्टिनेशन वेडिंग केली असेल तर तुम्हालाही आयकर विभागाची नोटीस येऊ शकते. डेस्टिनेशन वेडिंग देखील आयकरच्या रडारावर असून विभागाने अनेक ठिकाणी छापे देखील टाकले आहेत. या छाप्यादरम्यान आयकर विभागाने रोखीने केलेले व्यवहार शोधून काढेल, ज्यामध्ये लग्नाच्या खर्चापैकी पन्नास ते साठ टक्के रक्कम रोखीने दिली जाते. त्याचबरोबर ज्या लग्नांमध्ये बॉलिवूड स्टार्सना चार्टर्ड प्लेनने बोलवण्यात आले होते तेही टार्गेटवर आहेत. मोठी साखळी कार्यरत. लग्नांच्या पाहुण्यांची यादी आणि सोहळा किती मोठा होता यावरून आयकर विभाग विवाहांवर झालेल्या खर्चाचा हिशोबाचा तपास करणार आहे. या संदर्भात केटरिंग कंपन्यांचीही चौकशी केली जात आहे. आतापर्यंतच्या प्राप्तिकर तपासणीत अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. Luxury wedding client high profile event आयोजकांशी संपर्क साधतात. हे लोक मग राजस्थानमधील इव्हेंट नियोजकांशी थेट संपर्क करतात, जे लग्नाचे नियोजन करण्यासाठी luxury hotel, tent house, caterers, florist आणि सेलिब्रिटी मॅनेजर यांच्याशी समन्वय साधतात. अशा प्रकारे ही एक मोठी साखळी यात काम करत आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.